दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं 10 लाख डिपॉझिटसाठी मागितल्यानं झालेल्या दिरंगाईनंतर एका मातेचा मृत्यू झाला. या सगळ्या प्रकरणात ज्या डॉक्टर घैसासवर आरोपांची सुई आहे त्याच डॉक्टरला पोलीस संरक्षण देण्यात आलंय. त्यामुळे विरोधकांनी यावर कडाडून टीका केली आहे. पाहूया. माता मृत्यू प्रकरणात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डॉक्टर घैसास वादात आले आहेत. असं असताना पुणे पोलिसांनी डॉक्टर सुश्रुत घैसास यांना पोलीस संरक्षण दिल्यानं विरोधकांनी पुन्हा हल्लाबोल केलाय. पुणे पोलिसांचा एक कर्मचारी डॉक्टर घैसास यांच्या सुरक्षेसाठी तैनात असणार आहे. माहितीनुसार घैसास यांना अलंकार पोलीस स्टेशनला हजेरी लावणं बंधनकारक असल्यामुळे त्यांनी शहरातून पलायन करू नये यासाठी पोलिसांनी ही खबरदारी घेतली आहे.
डॉक्टर घैसास हे जबाबदार आहेत. पूर्ण सगळ्या अहवालामध्ये, सरकारी चौकशी अहवालामध्ये प्रशासन दीनानाथ मंगेशकरचं हे दोषी आहे, डॉक्टर घैसास हे दोषी आहेत. असं असताना आज अशी बातमी की डॉक्टर घैसास यांना पोलीस प्रोटेक्शन, की ज्या माणसानी एका आईला मृत्यू दिला, एका आईचा खून केला, अशा माणसाला पोलीस प्रोटेक्शन म्हणजे आज खरंच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. हो, शिक्षा व्हायला पाहिजे डॉक्टर घैसासला. पोलीस प्रोटेक्शन नाही, पोलीस प्रोटेक्शन कशासाठी, कुणाच्या आदेशात आहे पोलीस प्रोटेक्शनचं? कुठे पाणी मुरतंय? त्या मेधा कुलकर्णी त्यांची बाजू घेऊन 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 रोज ओरडतायत, बोंबलतायत. आज त्या दोन्ही मुलांना आईची कूस पण नाही मिळाली. लाज वाटली पाहिजे की सरकार कसं त्यांना पोलीस प्रोटेक्शन देतं. आज आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
सरकारनं नेमलेल्या अनेक समितींचे रिपोर्ट हाती आलेत, मात्र अद्यापही डॉक्टर किंवा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कोणतीही कारवाई झालेली नाही. धक्कादायक म्हणजे काही डॉक्टर संघटना संबंधित महिलेला गर्भधारणा धोक्याची असल्याचा सल्ला देऊनही त्यांनी तो धोका पत्करला असं म्हणत डॉक्टरांची बाजू घेत आहेत. मात्र खरा मुद्दा तो नसून एक पोटुशी महिला रक्तस्राव होत असतानाही 5.5 तास रुग्णालयाच्या दारात उभी राहते आणि 10 लाख डिपॉझिटसाठी तिच्यावर उपचार केले जात नाहीत हा आहे. समजा एखादा डायबेटिक पेशंटला गोड खाऊ नका असा सल्ला डॉक्टरांनी दिल्यानंतरही त्यानं गोड खाल्लं, त्याची प्रकृती बिघडून तो रुग्णालयात पोहोचला, तर मग डॉक्टरांचा सल्ला ऐकला नाही असं म्हणत डॉक्टर पेशंटवर उपचारच करणार नाहीत का? याचं उत्तर रुग्णालयाची बाजू घेणाऱ्या लोकांनी द्यायला हवं.
तुम्ही धर्मादाय आयुक्ताखाली, धर्मादायाच्या ह्याच्याखाली तुम्ही जर हॉस्पिटल चालवताय तर सेवा देणंच हेच यालाच प्राधान्यक्रम आहे ना. मला सांगा, आता नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना सांगितलं की ती रिस्क घेऊ नका, प्रेग्नन्सीची रिस्क घेऊ नका, हे मला मान्य. पण ज्या दिवशी तनिष्काताई त्यांच्या इथे गेली त्या दिवशी तिला ट्रीटमेंट मिळणं गरजेचं होतं का नाही हे मला सांगा तुम्ही.
सरळ साधं गणित आहे ना. त्या आल्यानंतर त्यांनी काय केलंय हा विषय सोडा, पण त्यांना एंटरटेन करणं गरजेचं आहे ना. 5.5 तास जर एखादी बाई तिथे बसतीये आणि तिला काय नुसतं सांगितलं जातंय की तू बस फक्त आणि तुमच्याकडे जे औषधं असतील ते तुम्ही घ्या आणि तुम्ही तुमची ट्रीटमेंट करा. अहो तो खेळ चाललाय ना. म्हणजे तुम्हाला गंमत सांगतो, आज ती दोन मुलं जेव्हा मोठी होतील तुम्ही काय उत्तर देणार आहात त्या मुलांना? काय मला सांगा ना, आई नाही त्यांना, आपल्याला वेदना नाही म्हणजे. आणि म्हणजे आपण कोणाला तरी मध्ये घैसासांनी राजीनामा दिले, आपल्याला वेदना नाही. अरे 5 तास एखादी स्त्री तुमच्या समोर बसते, तुम्ही हॉस्पिटलमध्ये तिला बसवता आणि तुम्ही सांगताय की तुम्हाला ॲडमिट करून घेणार नाही, लाज नाही वाटत काय? म्हणजे आपण काय वेदना नाही आहेत का? म्हणजे माणुसकी राहिली नाही का?
Bureau report, TV9 Marathi.